श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा व्हिडिओ आहे मैत्रिणींनो, बजरंगबलीच्या आशीर्वादाने उद्या सकाळी 8:30 वाजल्यापासून या पाच राशींचे नशीब अचानक उजळणार आहे. होय, भगवान बजरंगबली 12 राशींपैकी या पाच राशीवर अतिशय प्रसन्न झाले आहेत, ज्यामुळे आता या राशींच्या लोकांचे सर्व दुःख, वेदना आणि कष्ट नाहीसे होणार आहेत. तसेच त्यांच्या आयुष्यात भगवान बजरंगबलींच्या आशीर्वादाने प्रचंड आनंद, सुख येणार आहे. या पाच भाग्यशाली राशी कोणत्या आहेत, त्यांचे नशीब उद्या सकाळी 8:30 वाजल्यापासून चमकणार आहेत आणि त्यांना कोणत्या मोठ्या आनंदाच्या बातम्या मिळणार आहेत हे या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की ऐका आणि अजिबात स्किप करू नका, कारण हा व्हिडिओ या पाच राशींसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी भगवान बजरंगबलींचे खरे भक्त या जे कोणी भक्त असतील त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आपलं wow seema हे चॅनल आपल्यासाठी रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय बजरंगबली लिहायला विसरू नका. सोबतच स्वामी माऊलींचा गजर देखील करा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यामुळे भगवान बजरंगबलीचा आशीर्वाद प्राप्त होईल. आता त्या पाच भगवान भाग्यशाली राशींच्या नावावर येऊ, ज्यांना भगवान बजरंगबलींच्या आशीर्वादाने मोठा आनंद मिळणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार भगवान बजरंगबली यांना कलियुगातील सर्वात सक्रिय देवता मानले जाते. ते आपल्या भक्तांचे सर्व संकट दूर करतात आणि त्यांचे दुःख नाहीसे करतात. ज्यांना भगवान बजरंगबलींचा आशीर्वाद मिळतो त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. संपूर्ण जीवनातील बदलांचा मुख्य कारण ग्रहांची हालचाल असते. ग्रह आपल्या जीवनावर चांगला किंवा वाईट प्रभाव टाकतात. ज्योतिष शास्त्रात असे नमूद केले आहे की ग्रहांची स्थिती आपल्या आयुष्यात मोठ्या बदलांना कारणीभूत ठरते. आता भगवान बजरंगबलींच्या आशीर्वादाने पाच राशींना खूप मोठा लाभ होणार आहे. मैत्रिणींनो, भगवान बजरंगबली यांच्या आशीर्वादाने या पाच राशींच्या लोकांच्या जीवनात मोठे बदल घडणार आहेत. यामुळे ज्यांना धनवान होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. या राशींना धनसंपत्तीची भरभराट होणार आहे आणि त्यांचे जीवन आनंदाने भरून जाणार आहे. चला तर मग जाणून घेऊया या त्या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत ज्यांना भगवान बजरंगबली यांच्या कृपेमुळे प्रचंड यश मिळणार आहे.
मकर राशी. मकर राशीच्या लोकांसाठी भगवान बजरंगबली खूपच शुभ योग निर्माण करत आहेत, ज्यांच्या जीवनातील सर्व दुःख, वेदना आणि अडचणी संपुष्टात येणार आहेत. त्याचबरोबर आर्थिक स्थिती सुधारेल. कुटुंबाशी संबंधित महत्त्वाचे निर्णय घेऊन यांचे सन्मान वाढेल. वेदशात नोकरीसाठी इच्छुक असलेल्या लोकांचे स्वप्न पूर्ण होईल. आत्मविश्वास वाढेल आणि त्यांना यशस्वी होण्यासाठी नवीन संधी मिळेल. तुला राशी. तुला राशींच्या लोकांना भगवान बजरंगबली यांच्या विशेष कृपा प्राप्त होत आहे. व्यवसायात प्रगती होईल आणि नवीन योजना यशस्वी होईल. मेहनतीच्या तुलनेत अधिक लाभ होईल. मानसिक प्रतिष्ठा वाढेल आणि कुटुंबात सुख समाधान नांदेल. संतान प्राप्तीसाठी इच्छुक असलेल्या लोकांचे स्वप्न पूर्ण होईल. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी आता अतिशय शुभ काळ सुरू होणार आहे. समाजात मान सन्मान आणि प्रसिद्धी मिळेल. व्यापारात प्रगती होईल आणि भरपूर धनलाभ होईल. नोकरी करणाऱ्या लोकांना पदोपदी आणि पदोन्नती आणि वेदनावाढ होईल. वेतनवाढ होईल. नवीन संधी उपलब्ध होतील, ज्यामुळे जीवनात मोठे बदल घडतील. हे सर्व बदल भगवान बजरंगबली यांच्या आशीर्वादामुळे होत असून या पाच राशींना त्यांच्या जीवनातील सर्व सुख सुविधा प्राप्त आहेत. मैत्रिणींनो, भगवान बजरंगबली तुमच्या कृपेने या पाच राशींच्या लोकांच्या जीवनावर मोठ्या घडामोडी घडणार आहेत. यांच्या जीवनात सुख, समृद्धी आणि यश होणार आहे. चला जाणून घेऊ या त्या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांना भगवान बजरंगबली यांच्या कृपेने अफाट यश मिळणार आहे. आर्थिक स्थिती मजबूत होईल. घरामध्ये आनंदाचे वातावरण असेल. संतान प्राप्तीची इच्छा असलेल्या लोकांना संतान सुख मिळेल. समाजात मान सन्मान वाढेल आणि जीवनात अनेक संधी मिळेल. नोकरी किंवा व्यवसायात प्रगती होईल. मेष राशी. मेष राशींच्या लोकांसाठी येणाऱ्या काळ अतिशय अनुकूल आहे. मान सन्मान आणि प्रतिष्ठा वाढेल. थांबलेली कामे आता पूर्ण होतील. धनलाभाचे अनेक मार्ग उघडतील. कुटुंबासाठी नवीन योजना यशस्वी होतील. नवा घर किंवा वाहन खरेदी करण्याचा योग आहे.
कन्या राशी. कन्या राशींच्या लोकांवर भगवान बजरंगबली यांचा आशीर्वाद, विशेष कृपा आहे. व्यवसायात किंवा नोकरीत मोठी संधी मिळेल. आर्थिक स्थिती सुधारेल आणि नवीन कमाईचे स्रोत निर्माण होतील. विद्यार्थी वर्गांसाठी ही वेळ फायदेशीर असेल. घरामध्ये आनंदी वातावरण असेल, ज्यांनी स्वप्ने पूर्ण होतील. मिथुन राशी. मिथुन राशींच्या लोकांसाठी भगवान बजरंगबली यांचा आशीर्वाद फार लाभदायी ठरेल. व्यवसायात यश मिळेल आणि आर्थिक स्थिती सुधारेल. कर्जमुक्त होण्याची संधी मिळेल. नोकरीत पदोन्नती आणि वेतनवाढीचे योग आहेत. कुटुंबामध्ये समाधानाचे वातावरण असेल. तुला राशी. तुला राशींच्या लोकांना भगवान बजरंगबली यांची कृपा मिळणार आहे. व्यवसायात आणि नोकरीत उत्तम प्रगती होईल. समाजात मानसन्मान आणि प्रतिष्ठा वाढेल. आर्थिक स्थिती सुधारेल आणि धनलाभाचे नवे मार्ग उघडतील. मैत्रिणीनो, व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये तुमची राशी कोणती आहे ती आम्हाला कळवा. कन्या राशी. कन्या राशींच्या लोकांवर भगवान बजरंगबली यांची विशेष कृपा आहे. व्यवसायात किंवा नोकरीत मोठ्या संधी मिळेल. आर्थिक स्थिती सुधारेल आणि नवीन कमाईचे स्रोत निर्माण होतील. विद्यार्थ्यांसाठी ही वेळ फायदेशीर असेल. कन्या राशींच्या लोकांवर भगवान बजरंग बली यांची विशेष कृपा आहे. व्यवसाय किंवा नोकरी मोठ्या संधी मिळेल. आर्थिक स्थिती सुधारेल आणि नवीन कमाईचे स्रोत निर्माण होतील. विद्यार्थी वर्गांसाठी ही वेळ फायदेशीर असेल. घरामध्ये आनंदी वातावरण असेल. जुनी स्वप्ने पूर्ण होतील. मिथुन राशी. मिथुन राशींच्या लोकांसाठी भगवान बजरंगबली यांचा आशीर्वाद फार लाभदायी ठरेल. व्यवसायात यश मिळेल आणि आर्थिक स्थिती सुधारेल. कर्जमुक्ती होण्यासाठी संधी मिळेल. नोकरीत पदोन्नती आणि वेतनवाढ योग्य आहेत. कुटुंबामध्ये समाधानाचे वातावरण असेल. तुला राशी. तुला राशींच्या लोकांना भगवान बजरंगबली यांची कृपा मिळणार आहे. व्यवसायात आणि नोकरीत उत्पन्न प्रगती होईल. समाजात मानसन्मान आणि प्रतिष्ठा वाढेल.
धनुराशी. धनुराशींच्या लोकांसाठी प्रभू बजरंगबलीच्या कृपेने तुमच्या जीवनात मोठा बदल होईल. तुम्हाला मान सन्मान मिळेल आणि समाजात तुमचे कौतुक होईल. आर्थिक लाभ मिळेल आणि घरात आनंदी वातावरण असेल. जे लोक संतान प्राप्तीची इच्छा करत आहेत त्यांना आनंदाची बातमी मिळेल. कर्क राशी ची बात आहे. कर्क राशींच्या लोकांसाठी प्रभू बजरंगबलींच्या कृपेने उत्तम काळ येत आहे. तुम्हाला मान सन्मान मिळेल आणि समाजात तुमचे कौतुक होईल. तुमच्या जीवनात बदल होईल आणि तुम्हाला आर्थिक लाभ मिळेल. घरात आनंदाचे वातावरण असेल आणि संतान प्राप्त होईल. ही आहेत त्या भाग्यशाली राशी ज्या प्रभू बजरंगबलींच्या कृपेने भाग्यशाली ठरणार आहेत. या राशींच्या लोकांना आता धनलाभ आणि मोठ्या यशाची प्राप्ती होईल. तर मैत्रिणींनो, या होत्या त्या भाग्यशाली राशी. या व्यतिरिक्त आपण बघणार आहोत की नव्या वर्षांच्या पहिल्या दिवशी या घटना घडल्या तर समजून जा, तुमचे नशीब सुसाट धावणार देतात खूप शुभ संकेत. नव्या वर्षाला सुरुवात होण्यासाठी आता अवघे काही दिवस शिल्लक आहेत. प्रत्येकांची अशी इच्छा असते की येणारे नवीन वर्ष आपल्याला सुख समृद्धीचे, भरभराटीचे आणि आनंदाचे जावो. नव्या वर्षाला सुरुवात होण्यासाठी आता अवघे काही दिवस शिल्लक राहिले आहेत. प्रत्येकांची अशी इच्छा असते की येणारं नवीन वर्ष आपल्याला सुख समृद्धी, भरभराटीचं, आनंदाचं जावं. वर्षाची सुरुवात चांगली जावी. नव्या वर्षाकडून आपल्या प्रत्येकाचं अनेक अपेक्षा असतात. ज्योतिष शास्त्रामध्ये येणारं वर्ष हे भरभराटीचं जावं यासाठी अनेक उपाय सांगण्यात आले आहेत. याशिवाय असे काही संकेत आहेत, या घटना तुमच्यासोबत जर घडल्या तर येणारं वर्ष हे निश्चितपणे तुमच्यासाठी चांगलं असणार आहे. नव्या वर्षांच्या पहिल्या दिवशी अशा काही गोष्टी आहेत ज्या जर तुम्हाला दिसल्या तर ते अत्यंत शुभ मानलं जात असतं. अशाच काही गोष्टीबद्दल आपण माहिती घेणार आहोत. हे आवाज ऐकू येणं. नव्या वर्षांच्या पहिल्या दिवशी तुम्ही जेव्हा झोपेतून उठता तेव्हा तुम्हाला शंखाचा ध्वनी ऐकू आला किंवा मंदिराची घंटेचा आवाज आला तर तुमच्यासाठी अत्यंत शुभ संकेत आहे. येणारं वर्ष तुमच्यासाठी खूप चांगलं जाणार आहे असं मानलं जातं. यासोबतच जर सकाळी सकाळी चिमण्यांचा चिवचिवाट तुमच्या कानावर पडला तर तो देखील एक शुभ संकेत मानला जातो. शुभ संकेत, जर वर्षींच्या पहिल्या दिवशी तुम्हाला पक्ष्यांचं घरटं दिसलं तर तुम्हाला या वर्षात काहीतरी आनंदाची बातमी मिळेल याचा तो संकेत असतो.
शुभ फळ देणारी स्वप्न. नव्या वर्षांच्या पहिल्या दिवशी जर तुमच्या स्वप्नात सोने चांदीचे भरलेले भांडे आली तर समजून जा की येणाऱ्या वर्षात तुमची भरभराट होणार आहे. हा धनलाभाचा संकेत मानला जातो. धार्मिक कार्यक्रम किंवा पूजा पाहणे. नव्या वार्षिक जर तुम्ही घरातून बाहेर पडलात आणि एखाद्या मंदिरात पूजा चालू असेल तर ते अत्यंत शुभ मानलं जातं. याचा अर्थ असा होतो की येणाऱ्या वर्षात तुमची भरभराट होणार आहे. तुमच्या कामात कोणताही अडथळा येणार नाही. जर मैत्रिणीनं व्हिडिओ संपूर्ण बघितला असेल तर, ऐकला असेल, बघितला असेल तर कमेंटमध्ये बजरंगबली जय बजरंगबली असे लिहा. सोबतच आपल्या स्वामी माऊलींचा गजर देखील करायला विसरू नका. आणि आपले वाव सीमा या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आपले वाव सीमा हे चॅनल रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.